प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. तुमच्या परिसरामध्ये मतदारांचा कल कसा राहील?
मतदारांचा कौल ज्या व्यक्तीने कामं केली त्याच्या पाठीमागं कौल राहणं हे क्रमप्राप्त आहे. आमचे आमदार अतुल शेठ बेनके यांनी भरपूर कामं केलेली आहेत, म्हणून आमच्या मतदारांचा बराचसा कौल त्यांच्या पाठीमागं आहे हे निश्चित आहे.
आता अंकुश आंबले किंवा बाकीचे सहकारी असं म्हणतायत की तो संपूर्ण पट्टा सत्यशील शेरकर यांच्या पाठीशी राहील.
वाणी साहेब, राजकारणामध्ये कोण काय बोलतं याला किंमत नाही, कोण काय करतं याला किंमत आहे आमच्या दृष्टीने. आणि जे माणसं करतात त्यामध्ये आमचे आमदार अतुल शेठ बेनके यांनी भरपूर कामं केलेली आहेत, त्यामुळे कोण काय बोलतं याच्याकडे आम्ही लक्ष देत नाही. आम्हाला अतुल शेठ बेनके यांना आमदार करायचं हेच आम्ही फक्त बोलतो.
दोन दिवसापूर्वी त्यांनी तुमच्या गावामध्ये रॅली काढली, तर मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला.
त्यांनी आमच्या गावामध्ये ज्यावेळेस रॅली काढली तर आम्ही पण त्यांच्या गावामध्ये जाऊन, रमेश हांडे साहेब असेल, नवनाथ सुकळे असेल, त्यांच्या गावामध्ये जाऊन ते तुम्ही सुरुंग आणि बत्ती हे तर आमचं ऐकलंच असेल, मग त्यांनी आमच्या गावात जर घर पोखरायला सुरुवात केली तर आम्ही त्यांचा बंगला नक्कीच पोखरू.
तुमच्या गावात त्यांची आव्हान, त्यांच्या गावात तुमची आव्हान,
असं काय नाही, हवा कुणाची असो पण आमदार बेनके साहेब हे नक्की.
गावचं मतदान किती,
गावचं मतदान आमचं सव्वीसशे पन्नासच्या आसपास आहे.
कोणाला कसं इगतवारी,
टक्केवारीमध्ये कुणाला किती होत्या पण आम्ही सगळे निम्म्यात राहतील आणि आम्ही निम्म्यात राहू.
हे राजकीय फोडाफोडी काय कसं काय फटका बसेल?
फोडू आम्ही राजकीय फोडाफोडी, आम्ही करू, ते नक्की करू.
काय डावपेच?
डावपेच आता ज्यांनी आम्हाला डावपेच शिकवले ते सध्या विरोधी पक्ष विरोधी गटात आहेत, परंतु आम्ही ते डाव शिकलेलो आहोत. आम्ही पण शेवटमध्ये काय करायचं असतं हे आम्हाला नक्की माहिती आहे. आम्ही अठरा तारखेला एकोणीस तारखेला हे सगळ्या गोष्टी करणार आहोत.
कोणाचा टांगा पलटी होईल?
टांगा पलटी बाकीच्यांचा होईलच आणि आमचा टांगा सुसाट पळणार आहे.
का किती सेकंदात बारी लागेल?
बारी दहा पॉईंट सव्वीस सेकंद.